नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं आता स्वागत करीत आहे मी. तर आपण आज ढोकी येथील सुप्रसिद्ध जिम MK या जिमला आपण आता भेट द्यायला आलेलो आहोत. तर ही जिम तुम्हाला आता बाहेरून अशी दिसत आहे. तर आता ही जिम आतून तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे.
त्या बॅनरचा फोटो घ्या समोर.
बॅनरचा फोटो दाखवा यांना.
सांगायचं नाही मशीन कोणती का?
थांब रे अगोदर फिरू. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या जिम मध्ये तुम्हाला पूर्णपणे ह्या कुठल्या कुठल्या मशीन आहेत काय आहेत, त्याची माहिती आता आपण जिमचे ओनर आहेत तर त्या
तेव्हा दुसरी चालू. नाही, एक बंद करा, एक बंद राहू द्या कोणती बी. बरं राहू द्या कोणती बी, एक चालून एक.
जिमचे मालक आहेत मेघराजजी कावळे. तर तुम्हाला ह्या जिम मध्ये कुठल्या कुठल्या मशीन आहेत आणि कुठल्या कुठल्या मशीनवर वर्कआउट केल्यानंतर आपल्या शरीरासाठी काय काय बेनिफिट होत आहे त्याबद्दल आता ती माहिती देणार आहे. तर आता तुम्हाला एक एक मशीन शॉर्टकट मध्ये पण महत्वाची माहिती आता तुम्हाला एक एक दिली जाईल. तर चला आता आपण सुरुवातीला एक एक पहिल्या मशीन पासून सुरुवात करीत आहोत. कुठल्या प्रकारे काम करते ती शॉर्टकट मध्ये माहिती द्या.
तर हे आपल्या जिम मधील हे ह्याला म्हणा, ह्याचं नाव आहे ट्रेडमिल. तर हे ट्रेडमिल जे आहे ते आपण जिम मध्ये रनिंग साठी, कार्डिओ साठी आपण यूज करू शकतो. ह्याच्यामुळे आपण फॅट लॉस वगैरे म्हणजे बरेच त्याचे बेनिफिट आपल्याला मिळतील. हे कसे वापरायचे मी सांगतो तुम्हाला, दाखवतो. स्टार्ट बटन आपण दाबलं, नंतर हे इन्क्लाइन आपण याची उंची पण वाढवू शकतो, नंतर आपण याची स्पीड पण हळूहळू वाढवू शकतो.
दुसरी मशीन आहे एलाइट the complete fitness hub.
हे जे ह्या मशीनचं नाव आहे Elliptical, इलिप्टिकल सायकल, इलिप्टिकल बाईक ह्याचं नाव आहे.
हा सांगा सांगा.
तर हे पण आपण कार्डिओसाठी, वजन कमी करण्यासाठी आपण वापरतो आणि कार्डिओ पण यांना छान प्रकारे होतो. हे अशी या पद्धतीने ही मशीन चालते, आपण यूज करू. सायकल पण आपण कार्डिओसाठी याचा यूज करू शकतो. त्याचा वापर असा केला जातो. लेग कर्ल, लेग एक्सटेन्शन अशा प्रकारे ही मशीन आहे आपले. हे साठी मशीन आहे, त्याचा असा यूज केला जातो.
हे पाय मजबूत, लेग म्हणजे पाय मजबूत होण्यासाठी ह्या ठिकाणी ही मशीन काम करत आहे.
इथून आपण वेट लावू शकतो.
तर त्या बघा आता पूर्णपणे पायात मजबूतपणा आणण्यासाठी
या प्रकारे ह्या मशीनचा यूज करू शकतो आपण. बायसेप कर्ल, बायसेपच्या वर्कआउटसाठी ही मशीन आहे.
पुढे.
या पद्धतीचा वर्कआउट असा केला जातो याचा. हा बायसेप साठी राहतो, हा मशीन बायसेपचा आहे. ही मशीन आहे आपली चेस्टची. त्याच्यावर आपण दोन प्रकारचा चेस्टचा वर्कआउट करू शकतो. आणि प्लस हे म्हणजे ते थोडक्यात ही मशीन आपले तीन प्रकारचा आपण वर्कआउट करू शकतो. चेस्टचे दोन प्रकार आणि शोल्डरचा एक प्रकार, असे तीन प्रकारचे आपण ह्याला सेट याच्यावर मारू शकतो, वर्कआउटचे घेऊ शकतो. तर हे असं आहे चेस्टचा आपण वर्कआउट करायचं म्हणतो असं करू शकतो. चेस्टचा आणि बॅकचा आपण दोन्ही पण याच्यावर वर्कआउट करू शकतो. या पद्धतीत आपण
अतिशय जिम मध्ये सध्या जिम ही काळाची गरज झालेली आहे, कारण
तर ह्या मशीनचं ना हे बॅकच्या वर्कआउटची मशीन आहे.
पूर्वी कधी काळी शारीरिक कसरत खूप केल्या जायच्या, पण आता सध्याच्या लेटेस्ट युगामध्ये शारीरिकमुळं जिमची खरी गरज पडत आहे, बरोबर ना?
हा, एक ठीक आहे. त्या मशीनने अशा प्रकारे वर्कआउट केला जातो बॅकचा. आणि दुसरा सेट म्हणलं तर ह्या बॅकचा आपण अजून असं असा वापर करू शकतो. मधील पुढील मशीन आहे फंक्शनल ट्रेनर. तर ह्याच्यावर आपण सर्वच प्रकारचे वर्कआउट करू शकतो, जसं की बायसेप असेल, चेस्ट असेल, शोल्डर असेल, तर जवळजवळ सगळ्याच प्रकारचे आपण याच्यावर वर्कआउट करू शकतो.
चलो ना, तुम्हाला
एक सेकंड. या मशीनचं नाव आहे स्मिथ मशीन. त्याच्यावर आपण चेस्ट, लेग, शोल्डर, तर ह्याच्यावर पण आपण जवळजवळ मग मल्टीफंक्शनल जवळजवळ सगळेच वर्कआउट करू शकतो. तर हे म्हणजे बऱ्याच वर्कआउटसाठी आपण यूज करू शकतो. याच्यामध्ये बाकीचे मसल पण बरेच कव्हर होते त्याची बॉडीचे. चला तर पुढची ही बॅकची मशीन आहे आपली. आता कमी जास्त आहे.
नाही नाही, बाद झालं.
ते लेग वर्कआउटची मशीन आहे, चल दाखवतो.
शकतो. Hack squat plus leg press, दोन्ही मसल आपण याच्यामध्ये लेगचे कव्हर करू शकतो. हा आपल्या जिम मधील डंबेल रॅक आहे, तर याच्यावर आपण सर्व डंबेल ठेवतो. प्लस हा बेंच आहे, ऍडजस्टेबल बेंच, ह्याच्यावर आपण बाकीचे पण सगळे वर्कआउट, चेस्ट म्हणा, शोल्डर म्हणा, बाकीचे पण वर्कआउट याच्यावर करू शकतो. या पुढचे.
तर एक मिनिट थांब. तर हे डंबेल किती किलो पासून वाढून म्हणजे शेवट किती किलो पर्यंत आहे?
आपल्या पाशी जिम मध्ये हे जे 2.5 किलो पासून ते एक 30 किलो पर्यंत आपल्याकडे सगळे सर्व डंबेल आहेत. पूर्ण डंबेल आपल्याकडे अवेलेबल आहेत. चेस्टचा बारबेल, हे हा बेंच चेस्टचा फ्लॅट बेंच आहे, हा डिक्लाइन, हा इन्क्लाइन. तर ते हे तिन्ही बेंच आपले आपले जे आहेत ते चेस्टचे आहेत. ह्याच्यावर आपण चेस्टचा वर्कआउट करू शकतो. तिन्ही मसल चेस्टचे कव्हर होतात आपल्या ह्याच्यावर. या इकडे. ही मशीन आहे आपली शोल्डरची. या पद्धतीत आपण ही शोल्डरची मशीन ड्युअल सेक्शन मध्ये आहे. तिकडून पण आपण शोल्डरचा वर्कआउट करू शकतो, इकडून पण शोल्डरचा वर्कआउट करू शकतो. जो आपण डंबेलला पण मारू शकतो आणि बिगिनर जे आहेत नवीन, तर त्यांच्यासाठी पण हा मशीन आहे. हे एक आपले प्रॉपर बसावे ह्या उद्देशाने ही मशीन सेपरेट आणलेली. तर ही मशीन आहे आपल्या ट्रायसेपची. या पद्धतीत आपण हा ह्याच्यावर ट्रायसेपचा आपण असा वर्कआउट करू शकतो. हा सेपरेट फक्त ट्रायसेपसाठी मशीन आहे. चलो.
अशा प्रकारे तुम्हाला आता पूर्णपणे जिमची, MK GYM या जिमची माहिती दिलेली आहे. तर हे बघा, पूर्णपणे हे सगळे जे इथं आता व्यक्ती आहेत सगळे थांबलेले ह्या ठिकाणी, मुलं आहेत, काही तरुण आहेत, तर हे आता हे जिम करण्यासाठी आता ह्या ठिकाणी आलेले आहेत. फिरव पटकन. हा. तर अशा प्रकारे तुम्हाला MK GYM ही ढोकी येथील एकमेव जिम अशी आहे, या ठिकाणी सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, बरोबर ना?
हा, बरोबर बरोबर.
तर तुम्हाला जर ह्या जिम मध्ये यायचं असेल तर तुम्ही मेघराजजी कावळे म्हणजे MK जिमचे मालक आहेत, तर ह्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकताय. तर ह्यांचा जी मोबाईल नंबर आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर त्या तुम्ही नंबर घेऊन ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय.
आपल्या जिम मध्ये जे मशीन आहे त्या ती टोटल एकदम म्हणजे चांगल्या ब्रँडेड क्वालिटीच्या सगळ्या मशीन आहेत, सर्व मशीन आहेत त्या. की जे मल्टी सिटीमध्ये म्हणजे चांगल्या मोठ्या शहरामध्ये जसं ज्या प्रकारच्या मशीन असतात त्या, की त्या प्रकारच्या सर्व आपण मशीन आणलेल्या आहेत इथे. जर मेट्रो सिटीमध्ये जे मशीन आहेत, जे क्वालिटी असते ते आपण इथं ग्रामीण भागात त्या क्वालिटीच्या मशीन इथं आपण पूर्ण म्हणजे सगळं आणलेलं आहे, सेटअप आणलेला आहे.
आणि आपल्याकडे स्पेशल असं ट्रेनर पण आहेत ना, जर ट्रेनिंग द्यायचं असेल तर?
आपल्या जिम मध्ये दोन ट्रेनर आहेत स्पेशल, म्हणजे पर्सनल ट्रेनिंग पण आपल्या जिम मध्ये दिली जाते.
त्यांचा एक्स्ट्रा काहीतरी?
हा, एक्स्ट्रा चार्ज त्याचा राहतो.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल
हा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल
खूप खूप आभार आहे हो. जर व्हिडिओ पाहणारे नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, म्हणजे चॅनल जर नवीन पाहणार असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्ही शेअर पण करू शकताय. तर आपले आपले आपण आपल्या जिमची माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे आम्ही.
ठीक आहे. ठीक आहे, आभार.
धन्यवाद.